चल पटकून, ते काम जायचं साहेब साया घ्यायचं.
अहो, गं बसा. मला muffler पाहिजे बघा.
काय muffler muffler करायलीस? गोदड पांघरून झोपायचं दिलं सोडून. चल उग.
अहो, थंडी किती वाजायला, सकाळी सकाळी उठावं लागतं मला. लई थंडी वाजायला बघा. मला muffler पाहिजे म्हणजे पाहिजे.
तुला काम करायचं म्हणलं की जीवावर येत आहे. muffler पाहिजे, गुंपा पाहिजे, टोपी पाहिजे. चल, इथं किराणा दुकान दिसायले.
अहो, पण हे तर किराणा दुकान आहे की.
तुला मफलरचीच गरज आहे ना? थंडीत वाजायली ना?
हा.
ये, मी सांगतो. हो ताई, एक diaper द्या बरं.
ओ, diaper कशाला?
तुला माहित नाही, हे सगळ्यात मोठी घुंपा टोपी आहे. तू चल खाली, मी तुला दाखवितो. मांडून ठेवा उदारीत आपल्या. तो काय थंडी थंडी करतीस की.
تكنولوجيا. تكنولوجيا. تكنولوجيا.
कसा आहे एकदम मस्त पैकी. टेन्शनच घ्यायचं नाही. लोक कारण टोप्यावर पैसे घालतेत. आता diaper वापरायचं, बाहेरून फिरून आलीस की लेकराला घालायचं. आम के आम, गुटली ओके दाम. चल घरी.
आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला.